आज जो झाला तो तमाशा आहे मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगे पाटील यांचा. तुम्हाला आज रिझर्वेशन मिळालं नाही, सगळ्या थापा चाललेले आहेत. आंदोलनात जिंकले जरांगे पाटील, युद्धात जिंकले आणि तहात हरले. जरांगे पाटील याला कसे फसले, शिंदेच्या जाळ्यात कसे अडकले? जरांगे पाटलांची आजची वागणूक ही पूर्णपणे संशयास्पद होती. पुरुषप्रधान अशा व्यवस्थेतलीच आहे. आपला कायदा पुरुषप्रधान आहे. जरांगे पाटलांचं म्हणणं होतं तो बदलला पाहिजे, तो सरकारने बदलला नाही. शिंदे सरकार असं म्हणतो की जरा जरांगे पाटलांचा जो सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा होता तो आम्ही मान्य केला. हे वकील काय म्हणतात बघा, ते असं म्हणतात, सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या आपण आता बघू. ती अशी आहे, सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे आरक्षणासाठी अर्ज करणाऱ्या अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यापूर्वीचे त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमध्ये लग्न झालेल्या नातेसंबंधातून निर्माण झालेले नातेवाईक. म्हणजे एकाच जातीत जर लग्न झालं असेल, मराठा जातीचंच लग्न झालं असेल आणि त्यापासून जे जन्माला आलेले नातेवाईक आहेत तेच. ज जरांगे पाटलांचं म्हणणं होतं आईकडच्या नातेवाईकांना सुद्धा या आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे, पण स्त्री किंवा आई ही दुसऱ्या जातीतली असेल तर हा फायदा मिळणार नाही. आज हा जो जी आर काढला त्यामध्ये हे जे म्हटलेलं आहे, सगळ्या सोयऱ्याची जी व्याख्या केलेली आहे ती पुरुषप्रधान अशा व्यवस्थेतलीच आहे. आपला कायदा पुरुषप्रधान आहे. जरांगे पाटलांचं म्हणणं होतं तो बदलला पाहिजे, तो सरकारने बदलला नाही. पुढे काय म्हणतात निलेश हे बघा, सगळे सोयऱ्याची ही जी व्याख्या आहे म्हणजे वडील, आजोबा, पणजोबा, सजातीय नातेवाईक, ही जी अट आहे ही एकोणीसशे सदुसष्ट पासूनच आहे, आज आलेली नाही. यात काहीही नवीन सरकारने केलेलं नाही. त्यामुळे सरकार सगळे सोयरे शब्दाची गोलमाल व्याख्या करून सरकारने कोणतंही कारण दिलेलं नाही आहे. त्यामुळे सरकार फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहे. जरांगे पाटील याला कसे फसले, शिंदेच्या जाळ्यात कसे अडकले मला माहीत नाही. जरांगे पाटलांना माझं आव्हान आहे, या प्रश्नाची उत्तरं द्या. तुम्ही जे मागितलं होतं ते तुम्हाला मिळालं नाही, तरी सुद्धा तुम्ही विजयोत्सव कसा साजरा केलात, तहामध्ये तुम्ही कसे फसलात? तुमचं आंदोलन आक्रमक झालं होतं, चांगलं झालं होतं, दोन तीन दिवस महाराष्ट्र गाजत होता, पण आज तुम्ही जेव्हा तहा तह झाला, करार झाला, तेव्हा तुम्ही कसे फसलात? तुम्हाला काहीही नवीन मिळालेलं नाही, हे लक्षात घ्या.
तरीसुद्धा तुम्ही लोकप्रिय मुख्यमंत्री, म्हणजे तुमचा जो निवेदक होता तो तर महान होता, तो मुख्यमंत्र्यांची बेफाट स्तुती करत होता. यावरून असं दिसत होतं की तुम्ही मुख्यमंत्री शिंदेंच्या प्रेमात पडलेला आहे किंवा त्यांच्या खिशात गेलेला आहे असं लोक म्हणू शकतात. याचं उत्तर जरांगे पाटील तुम्ही द्यायला पाहिजे, नाहीतर तुमची विश्वासार्हता टिकणार नाही. जरांगे पाटलांची इतके दिवस स्तुती करणारा, त्यांना समर्थन देणारा मी पत्रकार आहे म्हणून मला हे प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. जरांगे पाटलांची आजची वागणूक ही पूर्णपणे संशयास्पद होती. मराठ्यांना आरक्षण मिळालेलं नाही. जे कुणबी आहेत, कुणबी सिद्ध करतील प्रमाणपत्र, त्यांनाच आता आरक्षण मिळेल हे लक्षात घ्या. ओबीसी कोट्यातून अशा प्रकारे आरक्षण मिळणाऱ्या मर्यादा आहेत. आता अवलंबून राहावं लागेल ते सुप्रीम कोर्टातल्या क्युरेटिव्ह पिटिशनवर, ज्याविषयी जरांगे पाटील काहीही बोलत नाहीत. या क्युरेटिव्ह पिटिशनची सुनावणी होईल तेव्हा ठोस पुरावा, इम्पेरिकल डाटा द्यावा लागेल, ज्याचा सर्वे आता चाललेला आहे. माझ्या मते हा सर्वे नीट प्रकारे होत नाही आहे, हे मी तुम्हाला तिसऱ्यांदा सांगतोय. तिसऱ्या दिवशी गडबड आहे, त्याचा ॲपसुद्धा नीट चालत नाही आहे. जे कर्मचारी जातात हा सर्वे करायला, त्यांना या सर्वेमध्ये कोणताही रस नाही आहे.
आपण कोण?
यामध्ये खरं तर जरांगे पाटलांनी लक्ष घातलं पाहिजे, कारण मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण मिळालं तरच ते खरं आरक्षण असेल.
खूप चांगली इन्व्हेस्टमेंट स्कीम आली आहे. काल दोन हजार रुपये आहेत, उद्या चार मिळतील, परवा चार, मग सोळा. मग बत्तीस चौतीस. लिंक पाठवली आहे, लवकर क्लिक करा.
ओबीसी कोट्यात कुणबी म्हणून घुसून छोटासा वाटा मिळवणं यात काही अर्थ नाही.
मूर्ख आहेस. किती वेळा समजावलंय?
आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी संघटना चिडलेल्या आहेत.
जी पी I अशा फसव्या इन्व्हेस्टमेंटवाल्या स्कीममध्ये फसू नका.
त्या असं म्हणतात, आमच्यातलं आरक्षण तुम्ही आम्ही तुम्हाला देणार नाही.
आपल्या पैशांची काळजी मीच काय समजलात? काय समजणार? तुम्ही समजवा, आम्ही काय समजावं?
यापुढे हा हे जे जी आर काढला आज, त्या जी आरवर हरकती मागवल्यात, हजारो हरकती येतील, त्यानंतर कुणीतरी कोर्टात जाईल.
तुम्हीही हा व्हिडिओ शेअर करून आपल्या.
माझ्या माहितीप्रमाणे छगन भुजबळ आणि त्यांचे समर्थक हा विचार करतायत आणि ते कोर्टात जाणार आहेत. हे प्रकरण कोर्टात गेलं तर आजच्या सगळ्या आंदोलनावर पाणी पडेल आणि त्याला त्यांना कोर्टात जाण्याचा हक्क आहे शंभर टक्के. याचं कारण ओबीसीचं आरक्षण पळवण्याचा मराठा समाजाला कोणताही अधिकार नाही. तुम्ही स्वतंत्र आरक्षण घ्या, सिद्ध करा हायकोर्टामध्ये जाऊन की आपण सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहोत. त्यासाठी जो तपशील पाहिजे, एम्पेरिकल डाटा पाहिजे, तो कोर्टापुढे सादर करा. क्युरेटिव्ह पिटिशन आता आहे, नीट जर तो सादर केला नाही तर पुन्हा मराठा रिझर्वेशनची मागणी नाकारली जाईल, हे सरकारने लक्षात केलं पाहिजे. आज जो झाला तो तमाशा आहे मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगे पाटील यांचा. म्हणजे माझी निराशा झाली आहे जरांगे पाटील यांच्याकडून. आजपर्यंत वाटत होतं हा माणूस प्रामाणिक आहे, हा माणूस तल्लख आहे. काय झालं? मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला खिशात का घातलं याचं उत्तर जरांगे पाटील तुम्ही दिलं पाहिजे. मी मराठा समाजाला सांगतोय, विचारा जरांगे पाटलांना काय झालंय. आज कोणतीही नवी गोष्ट तुम्हाला का मिळाली नाही? तुम्हाला आज रिझर्वेशन मिळालं नाही, सगळ्या थापा चाललेले आहेत.
फक्त एकोणतीस हजार जे मराठवाड्यातून मिळालेले आहेत कुणबी पुरावे त्यांना आरक्षण मिळणार आहे. बाकी सगळे जुनेच आहेत. हे त्रेपन्न लाख वगैरे आकडे पूर्णपणे खोटे आहेत, यात नाविन्य काही नाही. हे सगळे प्रश्न आज उपस्थित झालेले आहेत. म्हणून मी म्हटलं की आंदोलनात जिंकले जरांगे पाटील, युद्धात जिंकले आणि तहात हरले, तहात फसले, सत्ताधाऱ्यांच्या जाळ्यात अडकले. जरांगे पाटील, तुमच्याविषयी समाजाला मोठा विश्वास होता, आज या विश्वासाला तडा गेला आहे असं मला वाटतं.
तर मंडळी, हे होते निखिल वागळे. निखिल वागळे यांनी अक्षरशः तमाशा म्हटलेला आहे. मनोज जरांगे पाटील आणि शिंदे यांच्यामध्ये झालेला हा करार याला तमाशा म्हटलेला आहे आणि मनोज जरांगे हे युद्ध जिंकले परंतु तहात हरले असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि का म्हटलेलं आहे असं, त्याची कारणं आहेत. सगळे सोयरे या एका शब्दावरून हा सगळा प्रकार मुंबईपर्यंत पोहोचला होता. मराठा आरक्षणाचा हा प्रकार मुंबईपर्यंत पोहोचला होता. परंतु सगळे सोयरे हा शब्द आणि सगळे सोयरे याची व्याख्या नातेवाईक बसतात की नाहीत त्या संदर्भात प्रमाणपत्र पुरावे सादर करावे लागतील. आपली पितृसत्ताक पद्धती असल्याने सरकारने सगळे सोयऱ्यांची व्याख्या स्पष्ट केलेली आहे. या अध्यादेशाला कोणीही आव्हान करू शकतं. या आधी देखील सरकारने घेतलेल्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलेलं आहे. सरकारने दुरुस्ती सुचवली होती, क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करायला सांगितलेलं होतं. आता क्युरेटिव्ह पिटिशनवरती देखील निकाल येणार आहे, परंतु सरकारने पूर्वीचा घेतलेला निर्णय आणि आताचा घेतलेला निर्णय यामध्ये अक्षरशः ठरवलेला कोटा आहे, त्याला कुठे बाधा पोहोचत नाहीये ना, याची देखील काळजी घेतली जाणार आहे. आरक्षण टिकेल की नाही हे सांगता येत नाही असं अनेक विधिज्ञ म्हणतात. त्यावेळी सरकारची भूमिका महत्त्वाची असणार आहे. याआधी आरक्षण टिकलं नव्हतं, त्यामुळे क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये सरकार काय दुरुस्ती करतंय यावर पुढील निर्णय न्यायालय घेणार असं उज्ज्वल निकम यांनी सांगितलं आणि तशाच पद्धतीचं म्हणणं हे निखिल वागळे यांचं देखील आलेलं आहे. तर शिंदे यांनी काढलेल्या अध्या-, अध्यादेशांची ही पुनरावृत्ती आहे. मराठा आरक्षणासाठी सगळे सोयरे या शब्दाचा समावेश करण्यासाठी राज्य सरकारने आज अधिसूचना काढली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मराठा आरक्षणाचं वाचन पूर्ण केल्याचा दावा त्यांनी आज केला आणि यावरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार नाना पटोले यांनी थेट सरकारला कैचीत पकडण्याचा प्रयत्न केला. सरकारने आरक्षण कसं दिलं हे स्पष्ट का केलं नाही असा सवाल नाना पटोले यांनी विचारलेला आहे. तर मंडळी, मराठा आरक्षणासाठी सगळे सोयरे या शब्दाचा समावेश करण्यासाठी राज्य सरकारने आज एक अधिसूचना काढली आहे.
त्याची प्रत आज सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईतल्या वाशी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील ज्या ठिकाणी आंदोलन करत होते त्या आंदोलनस्थळी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केली. त्यानंतर मराठा आरक्षणाची वचनपूर्ती केल्याचा जाहीर पद्धतीने दावा मुख्यमंत्र्यांनी केला. त्यानंतर नाना पटोले यांनी थेट सरकारवर हा पलटवार केलेला आहे. आधी सरसकट आरक्षण देणार होता, त्याचं काय झालं असा सवाल नाना पटोले यांनी उपस्थित केला. शिवाय राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण कसं दिलेलं आहे हे अजून स्पष्ट केलेलं नाही आहे. आरक्षण देताना नेमके ओबीसींना फसवलंय की मराठ्यांना फसवलंय असा सवाल देखील नाना पटोले यांनी व्यक्त केला आहे. त्याचवेळी दोन्ही उपमुख्यमंत्री उपोषणस्थळी का गेले नाहीत याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. आणि त्या सगळ्यांच्या बाबतीत निखिल वागळे यांनी मनोज जरांगे पाटील यांची आजची अवस्था ही संदिग्ध होती असं देखील म्हटलेलं आहे. मंडळी, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काढलेला जी आर हा फसवा फसवी असल्याचा गंभीर आरोप नाना पटोले यांनी केला. यापूर्वी फडणवीसांनीही असाच अध्यादेश काढलेला होता. शिंदेंनी केवळ त्याची पुनरावृत्ती केली आहे असा आरोप नाना पटोले यांनी केला आहे. काँग्रेसच्या उत्तर महाराष्ट्र विभागीय जिल्हानिहाय आढावा बैठकीसाठी पटोले हे धुळ्यामध्ये आलेले होते. बैठकीपूर्वी त्यांनी ही कडक प्रतिक्रिया दिलेली आहे. आरक्षण नव्हे, सरकारने दिलेला कागद हा केवळ एक मसुदा आहे असं त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. केवळ राष्ट्रपतींच्या मंजुरीने मिळतो कोणत्याही प्रवर्गाला लाभ हा राज्य शासनाने मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांना दिलेली अधिसूचना केवळ सगळे सोयरे याविषयीचा मसुदा आहे. त्याचबरोबर हा मसुदा देखील सोळा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत किंवा त्यानंतर लागू होणार आहे. तत्पूर्वी त्याला विधिमंडळाची मान्यता लागणार आहे. विधानसभा आणि विधान परिषद अशा दोन्ही सभागृहांची मान्यता त्याला पाहिजे आहे. सगळे सोयरे निश्चित करताना पितृसत्ताक म्हणजेच वडिलांकडचे पद्धतीचा अवलंब केला गेलेला आहे. त्यामुळे मातृसत्ताक अर्थात आईकडून मिळणाऱ्या आरक्षणाचं काय हा प्रश्न अनुत्तरितच राहतोय. मुंबईतील आंदोलनातून केवळ मराठवाड्यातील मराठ्यांना ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे हैदराबादचे निजामकालीन पुरावे आहेत त्यांनाच थोडा बहुत सगळे सोयरे या अधिसूचनेचा फायदा होणार आहे. सरसकट मराठा आरक्षण नाही मिळालेलं आहे असं स्पष्ट सांगितलं जात आहे. त्यावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय, स्पष्टीकरण दिलंय. कुणबी नोंदी आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्यासाठीच्या प्रमुख मागणीचा जी आर मुख्यमंत्र्यांनी सुपूर्द केला. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिक आंदोलनाला यश मिळालं. आंतरवाली सराटीमधून निघालेले मराठ्यांचे भगवे वादळ मुंबईच्या वेशीवर धडकताच राज्य सरकारने मराठा समाजाची आरक्षणाची मागणी मान्य केली आणि यामध्ये मराठा समाजाच्या कुणबी नोंदी आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्यासाठीच्या प्रमुख मागणीचा जी आर मुख्यमंत्र्यांनी सुपूर्द केला.
त्यानंतर मराठा समाजाने विजयाचा गुलाल उधळला. मात्र हे आरक्षण सरसकट मराठा समाजासाठी मिळालेलं नाही, त्यावर मुख्यमंत्र्यांनी आपलं स्पष्टीकरण देत एक महत्त्वाची घोषणा केली. मुख्यमंत्री म्हणाले की मराठा आरक्षणाच्या मागणीवर राज्य सरकारकडून सुमारे सत्तावन्न लाख कुणबी नोंदींचे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तसंच ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी मान्य केली गेलेली आहे आणि त्यामुळे मराठा समाजाचा आरक्षणाचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. परंतु मराठा समाजातील ज्यांच्या कुणबी नोंदी नाही आहेत त्यांना आरक्षण मिळावं यासाठी सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आलेली आहे. त्या माध्यमातून सरकार मराठा समाजाला मागासवर्गीय आयोगाच्या शिफारसी आणि अहवालानुसार आरक्षण देण्यासाठी कायदेशीर लढाई लढेल आणि आरक्षण देईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा झाली आहे, परंतु ती घोषणा फसवी असल्याचं निखिल वागळे यांनी म्हटलंय. ज्या मराठा समाज बांधवांना कुणबीमधून आरक्षण मिळणार नाही त्या मराठा समाजाला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून स्वतंत्रपणे मराठा आरक्षण मिळेपर्यंत सरकार लढत राहणार. याशिवाय जोपर्यंत मराठा समाजाला त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत कुणबी नोंदी न मिळालेल्या सरसकट मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाच्या सर्व सवलती देण्यात येतील अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. त्यामुळे मराठा समाजाची जी सरसकट आरक्षणाची मागणी होती त्यावर या घटनेनंतर मराठा समाजाकडून एकच जल्लोष करण्यात आला. परंतु हा जल्लोष आणि जरांगे पाटलांचं आजचं वर्तन हे संदिग्ध होतं असं निखिल वागळे यांचं म्हणणं आहे. तर मंडळी, मुख्यमंत्री आपल्या भाषणात पुढे म्हणाले की मी देखील एक शेतकरी कुटुंबातून आलो आहे. मराठा समाजाच्या परिस्थितीची जाणीव मला आहे. मराठा समाज कुणाच्या हक्काचं आरक्षण मागत नव्हता तर आपल्या हक्काचं आरक्षण घेत होता. त्यांची ही मागणी पूर्ण करण्याचा मी शब्द दिलेला होता आणि मी त्यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण दिलंय असं मुख्यमंत्री म्हणाल्यात. आणि इतक्या दिवस लाखो मराठा समाजाच्या नोंदी अस्तित्वात असताना शोधल्या जात नव्हत्या, ते काम आमच्या सरकारने केलेलं आहे. यापुढे देखील ते काम सुरू राहणार आहे. मतांसाठी नाही तर जनतेच्या हितासाठी हा निर्णय घेतला जाणार आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द पाळला आणि एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतात असं त्यांनी या जाहीर सभेतून सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आता निखिल वागळे यांनी या सगळ्या प्रकरणाची कसून चौकशी केली आहे. त्यांनी अगदी काटेकोर पद्धतीने आपली मतं मांडलेली आहेत. त्यांनी केवळ हा तमाशा होता, जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरम्यानचा आज झालेला हा तमाशा होता अशा पद्धतीत या सगळ्या गोष्टींचा समाचार घेतलेला आहे. निखिल वागळे यांनी त्यांचे जे मित्र आहेत, वकील मित्र आहेत, त्यांच्याकडनं या कायद्याची किंवा या प्रत जी देण्यात आलेली आहे त्या प्रतचं काय काय पद्धतीनं विश्लेषण झालेलं आहे ते विश्लेषण देखील आपल्याला ऐकवलेलं आहे. तर मंडळी, या सगळ्या गोष्टींमध्ये मनोज जरांगे पाटील हे लढा जिंकलेत पण ते तहात हरलेत अशा पद्धतीचं वक्तव्य किंवा अशा पद्धतीचं व्हिडिओ निखिल वागळे यांनी त्यांच्या फेस त्यांच्या यूट्यूब हँडलवरनं प्रकाशित केलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ जो आहे निखिल वागळे यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. निखिल वागळे ओरिजिनल यावरती हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल, तुम्हाला ही पूर्ण माहिती घ्यायची असेल तर निखिल वागळे ऑफिशियल या चॅनलवरती जाऊन आजचा आजच्या तारखेत थोड्या वेळापूर्वी अपलोड झालेला हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघू शकता. मराठा आरक्षण आणि आज झालेल्या घडामोडी यावरती निखिल वागळे यांनी सविस्तर वृत्तांकन केलेलं आहे, यावरती त्यांनी सविस्तर विश्लेषण केलेलं आहे. आपण केवळ एक मुद्दा घेऊन सगळे सोयरे हा जो आजचा महत्त्वाचा मुद्दा होता त्या मुद्द्याचं विश्लेषण आणि त्या मुद्द्यावरती विविध विधिज्ञ किंवा कायदेतज्ञ किंवा कायद्याचे अभ्यासक यांचं काय म्हणणं आहे, त्याशिवाय सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या कशा पद्धतीनं केली गेली आहे, सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या या जी आरमध्ये, आता हा जी आर नसून हा मसुदा आहे, हे देखील एक नवीन प्रकरण यामध्ये जोडलं गेलेलं आहे. तर या मसुद्यामध्ये सगळे सोयरे ही व्याख्या कशा पद्धतीनं बसवण्यात आलेली आहे, मातृसत्ताक पद्धती काय, पितृसत्ताक पद्धती काय, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास होणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात मुख्य प्रश्न असा की जरांगे पाटील हे फसल्यात का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बोलण्यामध्ये किंवा यांनी टाकलेल्या डावांमध्ये जरांगे पाटील फसल्यात का? त्यांनी आज बोलताना जाहीर पद्धतीने असं सांगितलेलं आहे की सगळ्या खुट्या उपटून आता आरक्षण मिळवलेलं आहे, परंतु हे आरक्षण कोर्टामध्ये जाणार, या आरक्षणाला चॅलेंज केलं जाणार आणि हे आरक्षण कोर्टामध्ये टिकेल का? किंवा छगन भुजबळ यांनी आज सकाळीच असं स्पष्ट केलेलं आहे की आम्ही समता परिषदेच्या वतीनं या आरक्षणाच्या मसुद्याच्या जी विरोधात कोर्टामध्ये आम्ही अपील करणार आहोत आणि निश्चितच त्यांनी आवाहन देखील केलेलं आहे संपूर्ण ओबीसी समाजातील अभ्यासकांना, त्याचबरोबर ओबीसी समाजातील वकिलांना भुजबळांनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही लाखोंच्या संख्येने यामध्ये आक्षेप नोंदवा. आक्षेप नोंदवण्यासाठी सोळा फेब्रुवारी ही तारीख देण्यात आलेली आहे, म्हणजे आजपासून पुढचे काही दिवसांची ही तारीख देण्यात आलेली आहे, साधारणतः वीस एक दिवसांची ही मुदत देण्यात आलेली आहे. आणि या मुदतीच्या मध्ये ओबीसी समाजातील अभ्यासकांना, ओबीसी समाजातील वकिलांना किंवा ओबीसी समाजातील या निर्णयाच्या विरोधात तुम्हाला आक्षेप नोंदवता येणार आहेत, तर ते आक्षेप जास्तीत जास्त संख्येने नोंदवावे असं छगन भुजबळांनी आज सकाळी जाहीर पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि निखिल वागळे यांनी सगळे सोयरे या शब्दावरून केलेली या सगळ्या गोष्टींची चिरफाड, तसेच निखिल वागळे यांनी सांगितलेले काही मुद्दे हे जर का तुम्हाला पटत असतील, त्यांनी घेतलेला आक्षेप, त्यांनी घेतलेला जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरतीचा आक्षेप हा तुम्हाला योग्य वाटतोय का, किंवा तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुम्हाला या मुद्द्याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा, थोडासा मोठा झालेला आहे परंतु अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.